उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना झोपेत सुद्धा सरकार पडण्याच्या तारखा दिसतात, संदीपान भुमरे यांचं वक्तव्य. कोणी किती पैसे दिले यापेक्षा राम मंदिर होतंय याचा आनंद आहे. आम्ही अनेक वेळा अयोध्या दौरा केलाय. कुणी काय दिलं यापेक्षा मंदिर होतं याला महत्व आहे. पैशाला महत्व नाही. राम मंदिरसाठी त्यावेळी शिवसेनेतील सर्वांनी सहभागी दिला होता. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना झोपेत सुद्धा सरकार पडण्याच्या तारखा दिसत आहेत. सरकार कधी जाणार हे सांगणारे संजय राऊत, उद्धव ठाकरे भविष्यकार आहेत. झोपेतून उठले की त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमचं सरकार दिसतं. त्यांना रात्री झोपेत स्वप्न पडतात. 1 तारीख 2 तारीख अशा तारखा दिसतात. ते सकाळी उठून माध्यमांसमोर बोलतात. आम्ही बिनधास्त आहे. 10 तारखेच्या निकालाची आम्हाला धाकधूक वाटत नाही. समोरच्याला धाकधूक आहे. आम्ही जे काही केलं ते कायदेशीर बाजू तपासून केलंय. आम्हाला न्याय देवतेवर विश्वास आहे. निकाल आमच्या बाजूने लागेल. Bureau report, Tej Marathi news.
मी सांगतो, मी कुठेही नाराज नव्हतो. नाव असणं नसणं त्याच्यापेक्षा वंदे भारत ही गाडी, सुसज्ज गाडी आपल्या मोदी साहेबाच्या आशीर्वादानं संभाजीनगर ते मुंबई ही गाडी सुरू होऊ राहिली. आणि विशेष म्हणजे त्या गाडीच्या स्वागतासाठी मी गेलो आणि गाडी आपण कमी वेळात ही मुंबईला पोहोचणारी गाडी आहे आणि सगळ्या सुविधा असणारी ही गाडी आहे. नाव असलं काय नसलं काय, आपल्या संभाजीनगरला गाडी मिळते याच्यात मला आनंद आहे नावापेक्षा. आणि म्हणून मी त्या गाडीचं स्वागत केलं, मोदी साहेबाचं स्वागत केलं, रेल्वे मंत्री महोदयांचं स्वागत केलं. मला नावापेक्षा काम महत्त्वाचं आहे.
संभाजीनगरमध्ये
मंडळाचा विस्तार हा फक्त एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा सांगू शकतील. या बाबतीत मी सांगू शकत नाही कोणावर रखाडला काय रखाडला, पण तुम्हाला सांगतो सरकारचं काम चालू आहे. मंत्रिमंडळ विस्तार जरी रखाडला तर काम रखाडलेलं नाही, काम झपाट्यानं चालू आहे.
शिरसट साहेब म्हणल्याप्रमाणे जयंत पाटलांमुळे रखडलाय, तर म्हणजे बाहेरून येणाऱ्यांना परत एकदा मंत्रिपद मिळून आपल्यातले म्हणजे मित्र आहेत गोगावले साहेब वगैरे, परत अजून एकदा मंत्रिपदापासून वंचित राहणार आहेत का?
शिरसाट साहेब काय म्हणले मी काही बघितलं नाही, मी काही ऐकलं नाही, म्हणून मला वाटतं की मला काही त्याच्या बाबतीतलं माहिती नाही, त्याच्यावर बोलणं हे उचित होणार नाही.
फेब्रुवारीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवलं आहे, ते अधिवेशन होईल असं वाटतं फेब्रुवारी?
आता स्वतः CM साहेबांनी सांगितलं की आपण विशेष अधिवेशन बोलवणार. CM साहेब बोलले म्हणजे सगळं CM साहेबाला अधिकार आहे, त्याच्यामुळं ते बोलले म्हणजे ते होणारच.
आज सकाळी जागा वाटपा, लोकसभेच्या जागा वाटपाबाबत जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे यांच्या चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये काँग्रेसचे एकही नेते उपस्थित होते आणि जयंत पाटील यांनी कारण दिले की दिल्लीत नेते जे काँग्रेसचे नेते दिल्लीला गेले.
आयोगाचा अहवाल
पण मला काय म्हणायचं, उद्धव साहेब असतील, जयंत पाटील असतील, त्यांना विचारलेलं बरं आहे.
त्याची जागा वाटप मुंबईला होणार का दिल्लीला होणार का दिल्लीला किती वाऱ्या होणार त्यांच्या, हे त्यांनाच तुम्ही विचारू शकता. त्यांच्या जागा वाटपविषयी मी काहीच बोलू शकत नाही.
सिंधू काय सांगा,
छत्रपती संभाजी
ते भविष्यकार आहे. अशा अनेक तारखा त्यांच्या झालेल्या आहे. संजय राऊत आणि उद्धव साहेब हे सकाळी उठले की त्यांना हे सरकार दिसतं, एकनाथ शिंदे दिसते. म्हणून मला सांगायचं की आतापर्यंत तुम्हीच आम्हाला तारखा कळवलेल्या आहे, किती तारखा झाल्या तुम्ही तुमच्या ह्याच्यात काढून बघा. ते आतापर्यंत किती वेळेस कधी 3 तारीख म्हणले, कधी 1 तारीख म्हणले, कधी 20 तारीख म्हणले, कधी 10 तारीख म्हणले. मला वाटतं आपण त्यांना विचारलेलं बरं येईल. मला वाटतं त्यांना झोपीत स्वप्न पडत असेल 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख. हे सकाळी रात्री स्वप्न पडतं, सकाळी ते तुमच्यासमोर बोलते.
राम मंदिराचे
आपल्या इथल्या फक्त लोकांनी म्हणजे नारेज देत बसायचं आणि हे प्रकल्प सगळे तिकडे जाणार आहेत.
याची कल्पना मला नाही, कुठलेही प्रकल्प तिकडे चालले नाही. पण वावड्या उठवल्या जातात, हा प्रकल्प तिकडे चालला, तो प्रकल्प तिकडे चालला. एखादा दाखवून द्या ना की हा प्रकल्प तिकडे जाऊन सुरू झाला म्हणून दाखवून द्या एखादा.
संभाजीनगरमधून आपलं पुन्हा एकदा नाव चर्चेत आहे लोकसभेसाठी. काय
शिंदे साहेबांनी जे काही सांगितलं ते काम आम्ही करू.
काय वाटतंय का लोक संसदेत?
ते जे उमेदवार देतील ते उमेदवाराला आम्ही निवडून आणण्याचं काम करू. पण एक मी आपल्याला सांगतो, पांडुरंगाच्या या भूमीत सांगतो की शिंदे साहेबाचा खासदार हा दिल्लीत जाईल एवढं मी तुम्हाला संभाजीनगरचा सांगतो.
आज 1 तारीख आहे.
झालेली याच्यात पक्षाचा काही संबंध नाही. मात्र मग आता अशा वेळेस तर पक्ष जे तो आपला हे तर घेईनच ना श्रेय. मग आता मोदी साहेब श्रेय नाही, मोदी भाजपचे पंतप्रधान म्हणून ते श्रेय घेऊ नये का? ते श्रेय घेणार ना, कारण त्यांच्या काळात होतं. माझ्या काळात जरी इथे भक्तनिवास होत असत, हे श्रेय कोणाला भेटन? मलाच भेटन ना. मग राम मंदिर जर मोदी साहेब बांधित असतील, कोर्टाची बाजू वगैरे सगळ्या सांभाळून, मग श्रेय काय दुसऱ्याला द्यायचं का कोणाला?
सरळ साधी गोष्ट.
साधी गोष्ट आहे, त्यांना श्रेय मिळेल. त्यांना श्रेय मिळालं म्हणजे भाजप आलं. आणि राम भक्ताला श्रेय, सगळे त्याच्यात सहभागी आहे. अनेक संभाजीनगरचे राम भक्त तिथं पंढरपूरला 3 वर्षापासून काम करतात. ते काही भाजपचे म्हणून नाही, पण राम भक्त म्हणून तिथं काम करतात. कुठं मी अयोध्येला 2-3 वेळेस गेलो तर मला ते भेटले, साहेब आम्ही संभाजीनगरचे, साहेब आम्ही जालन्याचे. मग त्यांना काय पक्ष विचारला की मी तुम्ही कोणत्या पक्षाचे? आणि बाळासाहेब ज्यावेळेस होते तर बाळासाहेबाच्या काळात बी तुम्ही बघितलं असेल बाळासाहेब काय बोलले काय नाही. हा हे तुम्हाला माहिती आहे सगळं मी बोलण्यापेक्षा. मग भाजप वगैरे काही नाही, ह्या राम भक्ताचा विजय आहे सगळा.
ओके, धन्यवाद.
नाही, मी आपल्याच पातळीवर बोलन. आता ते त्यांचं ते काय बोलले काय नाही मला याची काही कल्पना नाही.
10 तारखेला निकाल येण्याची शक्यता आहे असं बोललं जातंय. काही धाकधूक वाटते का? काय विश्वास वाटतोय का?
आम्ही बिनधास्त आहे, आम्हाला धाक नाही धोक नाही, समोरच्याला धाकधुक आहे काय, कारण आम्हाला काही धाकधूक आमच्या चेहऱ्यावर काही वाटतं का? आम्ही कायदेशीर सगळ्या बाजू तपासून आम्ही हे सगळं केलेले आहे आणि आम्हाला खात्री आहे, न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे की निकाल हा आमच्या बाजून लागेल.
राम, एक मिनिट, एक मिनिट.
जो.